तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सातारा जिल्ह्यात वळवाचे थैमान, पिकांना फटका. तासगावात गारपीट तर कोल्हापूर ग्रामीणमध्ये धुवाधार. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. नमो किसानच्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, तीन हप्त्यापासून शेतकरी अद्यापही वंचित. आतापर्यंत पाच हप्त्यांची रक्कम खात्यात जमा झाली. शेतकऱ्यांच्या हळदीचे दर पडलेलेच. हिंगोली, नांदेडच्या बाजारात चौदा हजारांचा भाव, श्रीमंतांच्या सोन्याला मात्र झळाळी. नांदेड जिल्ह्यात वादळी वारे वाहण्याचा अंदाज, विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. आल्याचे दर कोसळल्याने शेतकरी मेटाकुटीला, प्रति किलोला केवळ वीस ते बावीस रुपये दर, उत्पादक बनले कर्जबाजारी. तूर खरेदीत वाढ, अडीच लाख क्विंटलचा टप्पा पार. ना राज्यामध्ये नाफेड व एन सी सी एफ मार्फत सुरू असलेल्या तूर खरेदीने अडीच लाख क्विंटलचा टप्पा पार केलाय. बाजारभाव अस्थिर असतानाही शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढत असून खरेदी केंद्रांवर नोंदणीही वाढत आहे. रेणा नदीवरील बॅरेजेसमध्ये अवघा पाच ते सात टक्के जलसाठा, उन्हाळी पिकांसाठी नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी. अनंत अंबानींची एकशे चाळीस किलोमीटर पदयात्रा, जामनगर ते द्वारका रोज रात्री प्रवास. दहा एप्रिलला वाढदिवसापूर्वी घेणार द्वारकाधीशाचे दर्शन. झेड प्लस सुरक्षा, पोलीसही तैनात. एप्रिलमध्ये महाराष्ट्र अधिक तापणार, दोन ते चार दिवस कालावधीच्या उष्ण लाटा शक्य, देशात चटका वाढणार. शेतीमाल आयातीवरून भारतावर दबावतंत्र, अमेरिकेकडून आयात शुल्कावरून टीका. रोहयो अंतर्गत बांधलेली विहीर महिन्यातच ढासळली, गरीब शेतकऱ्याचं मोठं नुकसान, सिमेंटच्या गुणवत्तेवर शंका. रोजगार हमी योजनेअंतर्गत बांधलेली विहीर महिनाभरातच ढासळल्याचा प्रकार नांदेडच्या रुई गावात घडला आहे. संपूर्ण राज्यात लवकरच ई बाईक टॅक्सी, एक लाखाहून अधिक लोकसंख्येच्या शहरात परवानगी, मंत्रिमंडळाची मान्यता. कांदा निर्यातवाढीसह दरवाढीची अपेक्षा, वीस टक्के निर्यात शुल्क रद्दची अंमलबजावणी सुरू, प्रदीर्घ कालावधीपासून प्रतीक्षा. एक एप्रिल रोजी मध्यरात्रीपासून चेन्नईमध्ये कांदा निर्यातीसाठी सीमा शुल्क विभागाकडे नोंदणीची लगबग सुरू. मुंबई येथील सीमा शुल्क विभागाच्या कार्यालयात गर्दी झाल्याने संगणक प्रणालीवर भार पडल्याने कामकाज संथ, दुपारनंतर कामकाज सुरळीत सुरू. नांदेडमध्ये नव्या हळदीला चौदा हजार रुपयांचा दर, साडेचार हजार क्विंटल आवक, हरभरा सोयाबीन हमी दराच्या खाली.
एच डी पी एस कापूस लागवड करणाऱ्यांना ब्याण्णव हजारांचे कर्ज. हाय डेन्सिटी प्लॅन्टिंग सिस्टीम पद्धतीने कापूस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदा मोठा दिलासा मिळालेला आहे. बँकांकडून पीक कर्जाची मर्यादा वाढवण्यात आली असून गेल्या हंगामातील सहासष्ट हजार रुपयांवरून यंदा हेक्टरी ब्याण्णव हजार रुपये पीक कर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. वक्फ विधेयक आज लोकसभेत मांडणार, गोंधळाची शक्यता. सत्ताधारी व विरोधकांमध्ये संघर्ष शक्य. नजरा जेडीयूवर डीटीपीवर. सौर ऊर्जा कृषी पंपाची सक्ती नको, नवीन वीज जोडणी देणे बंद. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते, मात्र विहिरी अथवा बोरवेलमधील पाणी उपसा व सिंचन क्षमता विचारात घेता सौर ऊर्जा कृषी पंप फारसे उपयोगी पडत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी नाराजीचा सूर दिसून येतोय. त्यामुळे सरकारने या कृषी पंपाची सक्ती करू नये अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. कडधान्यांना हमीपेक्षा कमी भाव, कसं होणार शेतकऱ्यांचं राव? खर्चात वाढ मात्र बाजारभावात घट, शेतकरी आर्थिक संकटात. दादा म्हणाले, पैशाचं सोंग घेता येत नाही. उद्विग्न झालेल्या बळीराजाने अवयव विकायला काढले. वाशिमच्या अडोळीत सतीश इडोळे या शेतकऱ्याने पीक कर्ज भरण्यासाठी पैसे नसल्याने चक्क अवयव विकायला काढल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. श्री सिद्धिविनायक न्यासाची भाग्यलक्ष्मी योजना जाहीर. आठ मार्चला जन्मणाऱ्या मुलीच्या नावे ठेवणार दहा हजारांची ठेव. यंदा मिरचीची पंचवीस टक्के अधिक होणार लागवड. भोकरदन तालुक्यात यंदा पावसाळ्यात दमदार पाऊस झाल्याचा परिणाम. यंदा लिंबू उत्पादन घटले, बागांना माल नसल्याने दर वाढले. लिंबू बागांना माल नसलेले शेतकरी कोमात तर माल असलेले शेतकरी जोमात. लिंबू उत्पादकांना आले अच्छे दिन. एका मोठ्या लिंबाचा दर आठ ते नऊ रुपये. धनंजय मुंडेंचे सहकारी धनवट पिता पुत्रांनी जमिनी लाटल्या. दमानिया यांचा गंभीर आरोप, घोटाळ्याच्या चौकशीची मागणी केली. उदगीरात सोयाबीन चार हजार तीनशे सत्तर तर हरभऱ्याच्या दरामध्ये आली तेजी. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. गुढीपाडव्यामुळे बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक वाढली. कर्जमाफीची घोषणा, सातबारा कोरा कधी होणार? युवा शेतकऱ्यांचा सवाल. शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाययोजना हव्यात. शेतकऱ्याकडून दोन लाख वीस हजारांची लाच, तहसीलदार एसीबीच्या जाळ्यात अडकला, तलाठी धूम पळाला. बल्लारपूरचे तहसीलदार आणि त्यांचा सहकारी तलाठी असे दोघंही लाच प्रकरणात अडकलेत. फर्यादीने स्वतःच्या शेतातील माती आणि मुरुमाचे उत्खनन केले होते. भूम तालुक्याला अवकाळी तडाखा, रब्बी पिकांसह द्राक्ष बागांना फटका. शेतकऱ्यांना आर्थिक फटका, मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
घनसावंगी तालुक्याला वादळी वाऱ्यासह अवकाळीचा तडाखा. जिरड गावातील मकाचे पीक आडवे, गहू व हरभऱ्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. मराठवाड्यातील कारागृहे तुडुंब, क्षमतेपेक्षा अधिक बंदिवान. हिंगोली जिल्ह्यात लवकरच उभारणी. मराठवाड्यातील कारागृहात क्षमतेपेक्षा अधिक बंदिवान असून हिंगोली जिल्ह्यात लवकरच नव्या कारागृहाची उभारणी होणार आहे. नांदेडमध्ये देखील नव्या कारागृहाचा प्रस्ताव आहे. पारंपरिक आमराया नामशेष होण्याच्या मार्गावर. नवीन आंब्यांना मिळत आहेत एकरी आठ ते दहा लाख रुपये. सत्तर ते ऐंशी टक्के पारंपरिक आमराई नष्ट. धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडे यांच्याविरुद्ध सुपारी. अंजली दमानिया यांचा मोठा गौप्यस्फोट. अजितदादा बीड दौऱ्यावर, धनंजय मुंडेंची दांडी, बीडचं राजकारण पुन्हा तापलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याकडे धनंजय मुंडे यांनी पाठ फिरवली. त्यामुळे बीडच्या राजकारणाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. मला ठार मारण्यासाठी बिश्नोई गँगला बीडमध्ये बोलवलंय, भाजप आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. आमदार धनंजय मुंडेंवर नाव न घेता टीका. देशमुख कुटुंबियाच्या न्यायासाठी लढत राहणार. कोरटकरचा मुक्काम कळंबा कारागृहातच, जामीन अर्ज फेटाळला. सरकारी वकिलांची जामिनावर हरकत. जुने वाहन स्वेच्छेने मोडीत काढल्यास नव्यासाठी पंधरा टक्के कर सवलत. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. दुचाकी व तीनचाकी वाहनधारकांना फायदा मिळणार. राज्यात आजही जोरदार पावसाची शक्यता. बारा जिल्ह्यांना ऑरेंज तर अवघ्या राज्याला येलो अलर्ट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.